कोणतंही काम सुरू करण्याआधी स्वामींच्या या ओळी बोला, सर्व निर्विघ्नपणे पार पडेल. मित्रांनो, आपण कोणतेही काम सुरू करताना तसेच ते काम सुरू केल्यानंतर आपणाला त्यामध्ये काही संकटे येणार नाही याची सर्व चौकशी करूनच आपण नवीन कामाला सुरुवात करतो, जेणेकरून त्या कामामध्ये आपल्याला सफलता मिळावी. तर मित्रांनो, तुम्ही देखील कोणतेही नवीन काम सुरू करणार असाल किंवा शुभकार्य करणार असाल किंवा एखादा प्रवास तुम्ही करणार असाल, कोणतेही शुभकार्य करण्याआधी तसेच नवीन वस्तू जर तुम्ही खरेदी करणार असाल तर मित्रांनो, ते निर्विघ्न पार व्हावे यासाठी आपण खूप प्रयत्नशील राहतो. तर मित्रांनो, यासाठीचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जे काम सुरू करणार आहात तर त्या कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होण्यासाठी त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये यासाठी हा एक उपाय खूपच चमत्कारिक असा उपाय आहे, जो केल्याने तुमचे कामे हे निर्विघ्न पार पडेल. यासाठी मित्रांनो, तुम्हाला फक्त स्वामींच्या ओळी बोलायच्या आहेत. या ओळी बोलत असताना मनामध्ये श्रद्धा आणि भक्ती तसेच विश्वास असणे खूपच गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला स्वामींसमोर बसून स्वामींना हात जोडून नमस्कार करून तुम्हाला या ओळी बोलायच्या आहेत. या ओळी स्वामींना प्रसन्न करतात, स्वामींची कृपा मिळते आणि आपले कोणतेही काम असेल, वस्तू खरेदी करणार असाल आणि जे काही आपण करणार आहोत त्यामध्ये कोणताही अडथळा अडचण येत नाही. सगळं काही निर्विघ्न पूर्ण होतं, कारण ते स्वामींकडून पूर्ण होतं, स्वामींच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होतं. तुम्ही कोणतेही काम सुरू करणार असाल, कुठेही जाणार असाल किंवा कोणतेही घरात शुभकार्य असतील किंवा नवीन वस्तू घेणार असाल तर तुम्ही सगळ्यात आधी स्वामींसमोर बसून हात जोडा, अगरबत्ती लावा, दिवा लावा आणि या ओळी बोला. या स्वामींच्या ओळी आहेत. या ओळी काही अशा आहेत. ओम नमो सिद्ध श्री स्वामी समर्थाय मम सर्व अरिष्ट निवारणाय मम सर्व कार्य सिद्धकराय मम मनोवांछित फलप्रदायकाय. मित्रांनो, या अतिशय सोप्या ओळी आहेत आणि फक्त एक वेळेस तुम्हाला या ओळी बोलायच्या आहेत. एका कागदावर लिहून त्या वाचूसुद्धा शकता. लिहून घ्या आणि कोणतेही कार्य कधीही करणार असाल, काम सुरू करणार असाल, नवीन वस्तू घेणार असाल तर सगळ्यात आधी स्वामींसमोर बसून या ओळी बोला. यामुळे मित्रांनो, काहीही अनिष्ट होत नाही, विघ्न येत नाहीत, स्वामींचा आशीर्वाद राहतो, प्रत्येक कार्य सिद्ध होतं. या ओळी बोलत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा विचार आपल्या मनामध्ये आणायचा नाही. आपले मन चलबिचल होता कामा नये. या ओळी बोलल्याने तुमचे कार्य, जे काही काम असेल, प्रवास असेल तो निर्विघ्नपणे पार पडेल. तर अशा या चमत्कारिक ओळी तुम्ही देखील कोणतेही काम सुरू करताना अवश्य बोला, यामुळे तुम्हाला नक्की लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ.